माझ्या आजच्या कवितेचं नाव आहे बाप. आईचं मन कसं हळवं आणि भावूक असतं, आईचं मन कसं हळवं आणि भावूक असतं, बाप नावातच मात्र धाकाचं वादळ भासतं. बाप अंतकरणाने जडच असतो, बाप अंतकरणाने जडच असतो, जडत्व येतं त्याला जबाबदारीचं, त्याच्या सावलीत झोपलेल्या कुटुंबाचं. कर्तव्याच्या ओझ्याखाली त्याचंही मन दाटतं, लेकरांच्या सुखासाठी त्याचं कंबरच मोडतो. तरीही उभा असतो, तरीही उभा असतो सदैव आपल्या पाठीशी, तू चाल पुढं म्हणत थकलेल्या मनाशी. पुढे जाणाऱ्याचा पाय ओढणं ही तर रीत खेकड्याची, पुढे जाणाऱ्याचा पाय ओढणं ही तर रीत खेकड्याची, पण माझ्यापेक्षा तू मोठं व्हावं ही भावना फक्त बापाचीच. बापासाठी मुलापेक्षा मुलीचं पारडं भारीच, बापासाठी मुलापेक्षा मुलीचं पारडं भारीच, भर मांडवातही जबाबदारीनं वागताना त्याची आसवं मात्र कोरडीच. लळा, प्रेम, लाड, कौतुक असलं की आईच भारी, पण दुःख, वेदना, संकटं आली की बापच आठवी. शरीर थकतं बापाचं, शरीर थकतं बापाचं, तरीही आधार वडासारखा असतो, त्याच्या छत्रछायेत मात्र मी खुजाच दिसतो. थकलेला बाप आजही, थकलेला बाप आजही ओसरीतला वटवृक्षच भासतो. गरज म्हणून नको मला आधार हवा, गरज म्हणून नको मला आधार हवा, माझ्यातल्या बापालाही शेवटी माझा बापच हवा. नको पैसा नको प्रसिद्धी, नको पैसा नको प्रसिद्धी, आयुष्यभर लाभो देवा मला बापाची श्रीमंती, माझ्या बापाची श्रीमंती. धन्यवाद.